मंडळी, नवरात्रीमध्ये घटस्थापना करू शकत नाही तर काही एक हरकत नाही. तुम्ही फक्त अखंड दिवा लावून देखील नवरात्र साजरी करू शकता. अखंड दिवा म्हणजे काय, तर देवीची आपल्या घरामध्ये उपस्थिती. दिवा अखंड तेवत ठेवणे म्हणजे आई दुर्गेचे नित्यस्मरण आणि आगमनाचे स्वागत करणे. दिव्याच्या प्रकाशाने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा व पवित्रता अखंड टिकून राहते. अखंड ज्योत ही भक्ती आणि श्रद्धेचं प्रतीक मानलं जातं. परंपरेनुसार दिव्याचा प्रकाश नकारात्मक शक्तींना दूर ठेवतो. अखंड दिवा जर लावत असाल तर दररोज देवी आईला फुलं, नैवेद्य आणि उदबत्ती अर्पण करावी आणि प्रार्थना करावी. तसेच घरामध्ये दररोज दुर्गा सप्तशती या पवित्र ग्रंथाचं वाचन आणि श्रवण आवर्जून करावं. यामुळे मनशांती लाभते आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतात. तसेच देवी आईची आरती सकाळ संध्याकाळ करून कापूर प्रज्वलित करावा. यानेही माता दुर्गेची कृपा अखंड लाभते. बरेच लोक अखंड दिवा विझेल म्हणून दिवा लावत नाहीत, पण साध्या सोप्या पद्धतीने दिवा कसा लावावा आणि दिव्यामध्ये एक वस्तू कोणती टाकावी ज्यामुळे दिवा अखंड तेवत राहील आणि मालवण्याची भीतीही राहणार नाही, याविषयीचा डिटेल व्हिडिओ खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करून तुम्ही सविस्तर पाहू शकता. श्री स्वामी समर्थ.